Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
पुसेसावळीकरांच्या सेवेत सर्व सोयीयुक्त मामाच कलेक्शन. लहान मुलांचे fancy dress, fancy frock, fancy pant shirt, fancy साड्या, फॅन्सी शूटिंग शर्टिंग आणि लग्न बस्त्यासाठी प्रशस्त बैठक व्यवस्था, तसेच भव्य साडी विभाग. तर आता खरेदी लग्न बस्त्याची आणि अहिराची करा होलसेल दरात. मामाच कलेक्शन. आमचा पत्ता बुधवार पेठ, पुसेसावळी. अधिक माहितीसाठी संपर्क 9423264668. मान्याचीवाडीकरांच्या संघर्षाला यश, होरपळणाऱ्या वटवृक्षाला दिले जीवदान. वेळ रात्री 10:30ची. डोंगरालगतच्या शिवारात वनव्यानं विळखा घातला होता. याच वनव्याची झळ सुमारे 150 वर्षांपूर्वीच्या वडाच्या झाडाला लागली. बघता बघता आगीने संपूर्ण झाडाला वेढा दिला. झाडाच्या पारंब्यांसह फांद्यांनीही पेट घेतला. महाकाय वडाचे झाड पेटल्याचे गावकऱ्यांच्या निदर्शनास आले. मग फोनाफोनी झाली. बघता बघता डोंगराच्या दिशेनं तरुणाईसह वयोवृद्धही झेपावले. जीवाची बाजी लावून तब्बल 2 तास आगीशी संघर्ष केला आणि अखेर 150 वर्षांची परंपरा सांगणाऱ्या वडाच्या झाडाला मृत्यूच्या दारातून परत आणले. पाटण तालुक्यातील मान्याची वाडी येथे बुधवारी रात्री 10 वाजल्यापासूनचा थरार रात्री 12ला संपला आणि गावकऱ्यांच्या ऐक्याला आणि तरुणांच्या शौर्याला यश आले. पाटण तालुक्यातील मान्याची वाडी येथील डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या शेतकऱ्यांच्या मालकी शिवारात अज्ञाताने वणवा लावला होता. शेतामध्ये असलेले सुकलेले गवत आणि काट्याकुट्या यामुळे वणवा संपूर्ण शिवारात पसरला. बघता बघता वणव्यात संपूर्ण शिवार जळून खाक झाले. दरम्यान या वणव्याची झळ सरपटणाऱ्या प्राण्यांसह झाडे झुडपे आणि महाकाय प्राचीन वृक्षांनाही लागली. येथील डोंगराच्या पायथ्याशी शिवदरा कदमांचा माळ नावाच्या शिवारात सुमारे 150 वर्षांपूर्वीचा वारसा सांगणारे वडाचे झाड आहे. या झाडाने पेट घेतल्यानं गावकऱ्यांच्या काळजाचा ठोका चुकला. रात्रीची वेळ असल्याने काय करावे सुचत नव्हते. सुरुवातीला ही दुर्घटना निदर्शनास पडलेल्या तब्बल 65 वर्षांच्या वृद्धांनी घटनास्थळी धाव घेतली. यामध्ये शामराव आसळकर, सुरेश आसळकर, सदाशिव गोठणे, संभाजी आसळकर, विकास गोठणे यांनी अर्धा किलोमीटर अंतरावरून खागरीनं पाण्याची वाहतूक करत आगीशी एकाकी झुंज दिली. मात्र आग आटोक्यात येत नाही हे स्पष्ट होताच त्यांनी सरपंच रवींद्र माने यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी तातडीने गावातील तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष दादासाहेब माने, विठ्ठल माने, अजिंक्य माने, हेमंत माने, श्रीकांत माने, गणेश माने, विनायक माने, साहिल माने, सौरभ माने यांना घेऊन घटनास्थळी धाव घेतली. मानवी साखळी करून तब्बल अर्धा किलोमीटर पाण्याची वाहतूक केली. वडाच्या झाडानं पेट घेतला असताना जीवाची बाजी लावून काही तरुण पेटत्या झाडावर चढले. त्यांना इतरांनी पाण्याचा पुरवठा केला. कुणी झाडाखालून तर कुणी झाडावरून पाण्याचा मारा करत होते. तब्बल 2 तास आगीचे तांडव चालू होते. मात्र आगीशी संघर्ष करून पेटलेल्या वडाच्या वृक्षाला मृत्यूच्या दाढेतून बाहेर काढण्याची किमया मान्याची वाडीकरांनी बुधवारी रात्री केली.
प्रतिनिधी अमोल चव्हाण.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.